ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळांना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. माझे गुरुदेव परमपूज्य रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांनी भक्तांना जे काही अनुभव दिले त्याच्याबद्दल ते अनुभव सांगण्याकरताच मी हे व्हिडिओ चॅनल सुरू केलेलं आहे आणि आज मी आपल्याकरता एकोणसाठावा व्हिडिओ करतो आहे. आमच्या नगरमधील एक भक्त आहेत मंदाताई जोशी, यांनी एक लेख गुरुगौरविका पुष्प चारमध्ये लिहिलेला आहे आणि त्या लेखाचं नाव आहे ऐसा स्वामी होणे नाही. आणि त्या लेखामध्ये सद्गुरूंनी आश्रमामध्ये जे प्राणी आणि पक्षी होते त्यांच्याबद्दल काही निवेदन केलेलं आहे आणि तो लेख हा फार अपीलिंग आहे. सद्गुरू हे भक्तांच्याकरता भक्तवत्सल आहे असं आपण म्हणतोय आणि ते आहेतच, पण या ठिकाणी ते भक्तांकरताच भक्तवत्सल आहेत असं नाही, या सृष्टीवर देखील त्यांचं तेवढंच प्रेम, तेवढीच त्यांची आपुलकी होती. काय माहिती आहे का की माझे सद्गुरू हे दत्तात्रयांचे अवतार आहेत आणि वेदविद्या संवर्धना आणि संरक्षणाकरता त्यांनी हा अवतार धारण केलेला आहे. आणि या आपले जे वेद आहेत त्या वेदाची जी महती आहे त्या वेदाची काही वाक्य आहेत, महावाक्य ज्याला म्हणतात, त्याच्यामध्ये एक असं वाक्य आहे की आत्मा म्हणजे ब्रह्म आहे, आत्मा म्हणजे ब्रह्म आहे. दुसरा जो वेद आहे त्या वेदामध्ये त्यांनी असं म्हटलंय की मी ब्रह्म आहे. आणि तिसरा जो सामवेद आहे त्याच्या म्हणले तत्वमसी, म्हणजे तूही ब्रह्म आहे. म्हणजे ही कशी गोष्ट आहे बघा, आपली जी वेद परंपरा आहे त्या वेदामध्ये ब्रह्म ज्याला म्हणतात ते काय आहे? आत्मा. म्हणजे आत्मा हा किती मोठा आहे बघा, हा आत्मा त्याचा आकार किती मोठा आहे बघा, ब्रह्मा एवढा आत्मा आहे, पण तो आपल्या शरीरातल्या कुठल्या कोपऱ्यात बसला हेच आपल्याला कळत नाही. आपल्याच काय किडा मुंगी हत्ती या सगळ्यांच्या मध्ये तो आहे.
म्हणजे तत्वमसी म्हणजे काय, जे जे समोर दिसतं त्याच्यामध्ये तो आहे. आणि माझे गुरुदेव वेदविद्येचं संरक्षण करणारे होते. आता हे नुसतंच मी संरक्षण म्हणून चालणार नाही, तर ते दत्तात्रयाचे अवतार आहेत आणि दत्तात्रयाच्या अवतारामध्ये ब्रह्मदेवांचा पण समावेश आहे. ब्रह्मा विष्णू महेश एकत्रित अवतार आहे आणि ब्रह्मदेव हे वेदांचे कर्ते आहेत. म्हणजे वेद हे त्यांनीच तयार केलेले आहेत. त्यामुळे जे वेदात लिहिलंय तेच त्यांचं जीवन होतं. तत्वमसी म्हणजे समोर जे जे दिसेल त्यामध्ये ते भगवंत बघत होत बघत होते, ब्रह्म बघत होते. त्यांचा म्हणजे माझा आत्मा आणि तुझा आत्मा हा एकच आहे, म्हणजेच तू आणि मी एक आहे. ही जी आपल्या धर्मातली संकल्पना आहे ते प्रत्यक्ष माझे गुरुदेव जगत होते असा त्याचा हा अर्थ आहे. आता या ठिकाणी ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद यातलं जे महावाक्य मी तुम्हाला सांगितलं, पण या ठिकाणी ही जी हे सगळं मी तुम्हाला सांगायला पाहिजे अशातला भाग नाही आहे, मला काही फार कळतं अशातला भाग नाही आहे, पण या मंदाताईंनी जो लेख लिहिला आहे त्याच्यामध्ये त्यांनी काही उल्लेख केलेला आहे, तर तो उल्लेख हा महत्त्वाचा आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली दत्तात्रय निवासात सद्गुरूंचं राहणं सुरू झालं आणि त्याच्यानंतर तिथे काही प्राणी आले. मला वाटतं मी काही चुकत नसेल, माझी मेमरी जर काही धोका देत नसेल, तर मला असं आठवतंय की पुण्यातले मला वाटतं वर्मा do book डेपोचे मालक श्री जोशी यांनी दत्त देवस्थानमध्ये पहिल्यांदा गोदान केलेलं आहे आणि ती गाय त्या ठिकाणी आलेली आहे. त्यावेळेस फक्त दत्तात्रय निवास होतं आणि दत्तात्रय निवासाच्या जे आमचे देव ठेवलेले आहेत त्या देवाच्या उजव्या बाजूला आप आपण दर्शन घेत असताना उजव्या बाजूला एक बारकी खोली आहे, तर त्या खोलीमध्ये गुरुदेवांचा वावर असायचा. त्यांचं स्नान वगैरे झालं की साधारणपणे ते तिथं वस्त्र वगैरे बदलत असत. तर त्या भिंतीला लागूनच पाठीमागे गोठा होता. आणि मला डिस्टिंक्टली असं आठवतंय की संध्याकाळच्या वेळेस सद्गुरूंचं स्नान वगैरे झालं की आरतीपूर्वी ते त्या खिडकीतनं तिथलची जी गाय बांधलेली असायची गोठ्यात तिच्याशी त्यांचा प्रेमळ संवाद चालायचा. काही ना काहीतरी ते बोलायचे आणि ती गाय तिथून त्यांना प्रतिसाद द्यायची. शेपटी हलव, हम्मा म्हण, काय असं कान हलव हलव, असं सगळं ते चालू असायचं. आता ते मी सगळं अनुभवलेलं आहे बरं का, म्हणजे स्वतः अनुभवलेलं आहे. तर हा एक फार मोठा भाग होता त्या तिच्या तिच्याशी त्यांचा संवाद साधायचा. त्यामुळे तो भाग होता. त्याच्यानंतर मग काय झालं की हळूहळू विस्तार झाला. मग आमचं तपोवन आलं. मग तपोवनामध्ये सगळं गोधन गेलं. मग सगळ्या गायी तपोवनात असायच्या, वासरं तपोवनात असायचे. पण जे दुभत्या गायी असतील त्या मात्र एक किंवा दोन गायी या आश्रमात असायच्या, कारण ताबडतोब त्या ठिकाणी आपल्याला दुधाची व्यवस्था करता यावी म्हणून ते होतं. तर देवस्थानाला दुधाची गरज असायची, ताबडतोब लागायची ती, त्यामुळे तिथं त्या होत्या. आता या ठिकाणी एकदा एक गाय व्हायली आणि व्हायल्यानंतर ते वासरू आणि ती गाय आमच्या देवस्थानमध्ये आली दत्तात्रय निवासात. तर सद्गुरूंनी तिचं एवढं मोठं स्वागत केलं आणि त्या वासराला अगदी अंगावर घेऊन दमला का रे वगैरे वगैरे सगळं विचारलं. ते वासरू नुकतंच जन्माला आलेलं होतं, एक एक एखाद दोन दिवस झालेले असतील, पण त्याची एवढी विचारपूस केली त्या गाईची, त्या जे काही त्यांना ओटी भरण आहे अमकं तमकं ते सगळं त्यांनी केलं. घरात बाळंतीण मुलगी आली की जे काही करावं लागतं ते सगळं या गुरुमाऊलींनी त्या गाईकरता केलेलं होतं. या गाईची खूप ते काळजी घ्यायची. या प्राण्यांचंही सद्गुरूंवर अतोनात प्रेम होतं. काय आमच्या देवस्थानमध्ये एक राधा नावाची गाय होती. सद्गुरू जर काही कामानिमित्त गावाला जाणार असेल, गाणगापूरला चालले, वाडीला चालले, मुंबईला यायचे काही वेळेस, तर साधारणपणे सेवेकरांना जसं सांगायचे तसं त्या गाईला पण सांगायचे, मी जातोय बरं का दोन तीन दिवस, काळजी घे, असं तिला सांगायचे. एकदा काय झालं, महाराजांनी तिला सांगितलंच नाही, नसेल लक्षात आलं, आणि ती ते गेले निघून दोन तीन दिवसांनी, दोन तीन दिवसांनी परत आले. तर या दोन तीन दिवसात हाक मारल्यानंतर तिचा काही प्रतिसादच नाही. आणि मग गुरुदेवांच्या लक्षात आलं, अरे ही रागवली आहे. मग सेवन झालं, तीन दिवसात त्यांनी अन्नच घेतलेलं नाही, फक्त पाणी पिते म्हणे. आणि मग गुरुदेवांनी तिला थापटलं, अंगावरून हात फिरवला आणि मग तिला ती कोथिंबीर आवडत होती म्हणून कोथिंबीरच्या गड्ड्या मागवल्या आणि तिला कोथिंबीर खायलेलं. आणि परत म्हणले की माझं चुकलं बरं का, मी तुला सांगून जायला पाहिजे होतं. बघा ना, माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये मी माझ्याबद्दलच म्हटलं की मला गुरुदेव म्हणले माझंच चुकत असेल म्हणून, इथं गाईची देखील माफी मागितली. अरे किती मोठं अंतःकरण लागतं गाईची माफी मागणं, किती मोठं अंतःकरण आहे. आणि मग त्यांनी ती हे केलं आणि मग ती राधा रुसलेली होती ती चांगली हंबरायला वगैरे लागलेली आहे. हा, एकदा सद्गुरू तपोवनात जर निघाले जायला तर तपोवनात जाताना त्या गायींना काहीतरी खाऊ खाऊ म्हणून घेऊन जायचे. सफरचंद असतील, बटाटे असतील, काही काही ना काहीतरी इकडून न्यायचे. सद्गुरूंची कार त्या तपोवनाच्या पासून एक किलोमीटर अंतरावर एक वळण आहे, त्या वळणावर वळली की तिकडे त्या गायींचं हंबरणं सुरू असायचं. त्यांना कळायचं गुरुदेव आले. आणि मग गुरुदेव आल्यानंतर ते गुरुदेव जेव्हा ते त्यांना द्यायचे तेव्हा त्यांची एकमेकांची स्पर्धा लागायची ते खाण्याची. अशी सगळं ते त्या यांचं प्रेम होतं. म्हणजे गायींवर तर त्यांचं प्रेम होतंच, पण सगळ्याच प्राणीमात्रांवर त्यांचं प्रेम होतं. एकदा ते मला वाटतं बसले होते आसनावर आणि नेमकी एक पाल तिथं आली. आता ती पालीचं काय इकडे तिकडे येते, पाल हा काय माहिती का, सेवेकरी गडबडली आणि त्यात ते काय करायचं. आता ती पाल कशी आहे, ती हट्टी होती, ती कुठे इकडे जायला तयार नाही. आता ती पण घाबरलेलं असतं, त्यामुळे ते गुरुदेव म्हटले अरे फार त्रास घेऊ नका, आली ना ती जाईल तिच्या सवडीने, काही काळजी करू नका, काय तिला पण मार्गदर्शन घ्यायचं असेल तर आली ठीक आहे म्हणजे जाईल ती. म्हणजे या ठिकाणी ते गुरुदेव असं म्हटले आणि दोन तीन मिनिटांनी ती पाल निघून गेली. म्हणजे पालीला देखील त्रास देऊ नका अशी आमची गुरुमाऊली म्हटली. मग आता माझ्यासारखा माणूस पाल दिसली मग सांगायला काही हरकत नाही, पण मला घरात पाल वगैरे आवडत नाही, मला किळस येते. आणि विशेषतः घरातल्या बायका तर पालीला खूप घाबरत, त्यामुळे त्यांच्या घाबरण्यापेक्षा ती पालीला हाकलून दिलं, शक्यतो आपण हाकलून देतो, पण अगदीच वेळ आली तर गोष्ट वेगळी. पण या पद्धतीने ते पालीचा देखील विचार करणारे होते हे याच्यावरनं दिसतं. अर्थात सद्गुरूंनी हे जरी तत्वमसी असलं, प्रत्येक याच्यात तूच आहेस हे जरी असलं तरी अहिंसा तत्वाचा पण अतिरेक करू नका म्हणून आम्हाला सांगितलं होतं त्यांनी. म्हणजे जोपर्यंत आपल्याला उपद्रव होत नाही तोपर्यंत त्या प्राण्याला तुम्ही उपद्रव देऊ नका, काही काही करू नका, हे बरोबर आहे. पण तुम्हाला उपद्रव होत असेल तर डास मारायचे नाहीत का असा प्रश्न आहे, झुरळ मारायचे नाहीत का असा प्रश्न येतो. काय आलं, त्यांनी असं उदाहरण दिलं की रस्त्याने तुम्ही गाडी चालवताय आणि मांजर आडवं आलं, तर मांजराला आडवं आलं आपल्या गाडीखाली येईल म्हणून तुम्ही जर गाडीचा कचकन ब्रेक लावला तर कदाचित मांजर वाचेल, पण तुमच्या गाडीत बसलेले तुम्ही आणि बाकीचे दोन चार लोक यांना काहीतरी होईल. तेव्हा मनुष्याचं जीवन हे महत्त्वाचं आहे.
मांजर कुत्रे हे रस्त्याने जात असतात, अशा प्रकारच्या घटना घडतात, तेव्हा त्याचं काही फार हे नाही, त्याच्याकरता तुम्ही असं करू नका. हा मुद्दाम तुम्ही तिच्या अंगावर गाडी घाला असा भाग नाही आहे, पण कळत नकळत हा ॲक्सिडेंट होतोय, तर तिथं अहिंसा तत्व हे करू नका. म्हणजे अहिंसा तत्वाचं देखील पालन कुठवर योग्य आहे हे त्यांनी वेळोवेळी आम्हाला सांगितलेलं आहे. मोठं आमच्या दत्तात्रय निवासात एक मला वाटतं कवठी चाफ्याचं वगैरे झाड आहे, त्या तेव्हा लक्ष्मी मंडप वगैरे काही नव्हतं, केवळ दत्तात्रय निवास आणि मोठं वेदांत बिल्डिंगचं काम चालू होतं. तर त्यावेळेस एक नागराज त्या झाडावर राहायला आले आणि दोन तीन दिवस त्यांचा मुक्काम त्या झाडावर होता. गुरुदेव बघायचे त्या झाडावर आहे, पण एक दिवशी गुरुदेव जिथं बसतात त्या खिडकीवरच, खिडकीच्या इथंच त्यांनी निवांत बसलेला होता. आता कसं आहे की गुरुदेवांची नजर त्याच्यावर होती, गुरुदेव काही त्याला हे करणार नव्हते, हा भाग वेगळा आहे. पण इतर कोणी भक्तांनी पाहिलं असतं तर मग तो वेगळा मार्ग त्यांनी चोखायला असतो. त्यामुळे गुरुदेवांनी त्या नागराजांकडे बघितलं आणि म्हणले, बाबा रे झाले ना दर्शन, आता जा ना, किती दिवस तू इथे मुक्काम ठोकणार आहेस काय? आणि मग त्या नागराजांनी तिथनं दूर गेले निघून, मग परत काही कोणाला दिसला नाही. अर्थात आता आमच्या त्या देवस्थानमध्ये बऱ्याच वेळा हे नाग साप दिसतातच, कारण आता अडीच तीन एकराचा तो परिसर आहे आणि आजूबाजूला शेती आहे, त्यामुळे ही मंडळी तिथे येणारच. पण सद्गुरूंनी त्या प्राण्यावर देखील त्या प्राण्याला सांगितल्यावर तो प्राणी निघून गेला आणि त्या प्राण्यालाही कुठे उपद्रव केलेला नाही, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे तत्वमसी हे पाळणारे माझे गुरुदेव असल्यामुळे आमच्या आश्रमात काही <clears throat> श्वान देखील होते, कुत्रे. काय होतं त्यावेळेस हे देवस्थान हे एका बाजूला होतं आणि मग सुरक्षेच्या दृष्टीने कुत्रं वगैरे असलेलं बरं म्हणून त्या ठिकाणी कुत्रं ठेवण्याची हे झाली. आणि एक राणी नावाची कुत्री होती, राणी नावाची कुत्री होती, ती फार एकनिष्ठ होती. गुरुदेव ज्या खोलीत झोपायचे ना त्या खोलीच्या आत बाहेर तिचा रात्रभर पहारा देणं चालू असे, रात्रभर जागी असायची ती. आणि गुरुदेव देखील कधीतरी बघायचे तर तिचं ते पहारा देणं चालू असायचं. त्यामुळे तिचं फार प्रेम होतं. तिला अधूनमधून गुरुदेव दर्शनाला पण बोलवायचे आणि तिचं दर्शन व्हायचं आणि ती ही पहाऱ्याचं काम करायचीच ती.
गुरुदेव तिच्या तिचं कौतुक दुसऱ्याची बैठकीत पण करणार, किती एकनिष्ठ आहे बघा, ती रात्रभर झोपली नाही माझ्याकरता. म्हणजे गुरुदेवांचं त्या जनावरावर प्रेम किती होतं. पण गुरुदेवांच्या महानिर्वाणानंतर त्या राणीने एक थोड्याच दिवसात प्राण सोडलेला आहे. त्याच्यानंतर तिने लवकरच ती गेली. काय या जनावरांचंही मालकावर खूप प्रेम होतं. आता खरं म्हणजे मालक म्हणजे कोण असा प्रश्न येईल का नाही का? बाकीच्या घरात काय होतंय, मी ते जनावर पाळलंय तर माझा त्याला सहवास असतो, पण गुरुदेवांचा सहवास किती होता? तर त्या गुरुदेवांची सेवा बाकीचे सेवे गुरु गुरुदेवांची सेवा त्या जनावर कुत्र्याचं बाकीचं जे सगळं आहे ते काय करणं हे सेवेकरीच करायचे. पण त्या मुक्या प्राण्यांना देखील कळायचं की हे सेवेकरी आहे, खरा इथला मालक कोण आहे, हा आहे. म्हणजे त्यामुळे त्या जनावरांचंही त्या मालकांवर म्हणजे माझ्या गुरुदेवांवर प्रेम होतं. आणि त्या प्रेमापोटीच तिने नंतर महिना दोन महिन्यातच देह ठेवला. तसंच एक राजा नावाचा देखील कुत्रा होता देवस्थानमध्ये. तो अतिशय तिखट होता, भुंकायचा. कोणी जर वेडावाकडं दिसलं तर तो सोडायचा नाही, भुंकाय. आता बांधलेला असायचे नावा प्रश्न नाही, पण भुंकायचा. तर त्याचं देखील त्याला गुरुदेवांच्या दर्शनाची कायम ओढ असायची. त्याला सोडलं की तो लगेच दर्शनाला त्यांच्या समोर जाऊन शेपटी वगैरे हलवत बसणार, असं ते सगळं होतं. तर त्या कुत्र्याचंही गुरुदेवांवर खूप प्रेम होतं, गुरुदेवांचंही होतं. त्याला त्याच्याशी बोलायचे ते दर्शनाला आले की. आणि मग त्या ठिकाणी गुरुदेवांच्या महानिर्वाणानंतर देखील त्याने अन्नपाणी वर्ज्य केलं. पण ते राजा देखील लोक त्याला त्या त्यावेळेस त्या देवस्थानमधनं दत्तात्रय निवासातनं तो आजारी आहे म्हणून तिकडे नेलं, कुठे आमच्या तपोवनात. त्या जीपमधनं नेत असताना त्या जीपमध्ये दोन चार पोती वगैरे टाकून त्याला त्याच्यावर ठेवलं होतं. तर तिथून निघताना गुरुदेव तर गुरुदेवाचं महानिर्वाण झालेलं होतं, पण तिथून निघतानाही त्यांनी मान वर करून दर्शन करून गुरुदेव दिसतात का हे त्यांनी बघण्याचा प्रयत्न केला. आणि तिथनं त्याला त्या तपोवनात नेलं आणि तिथे काही तासातच त्यांनी आपला देह प्राण त्याग केला. आता या ठिकाणी ही सगळी गुरुदेवांची जी लीला आहे, या प्राण्यांवर प्रेम करत होते. मध्यंतरी काळात आमच्याकडे एक हरिण पण आणलेलं होतं. त्या हरणाचं आणि गुरुदेवांचाही संवाद व्हायचा. पण हा ते एक हरिण होतं, ते अल्प कालावधीतच त्याचं देहावसान झालं. पण म्हणजे हरणाला हरणी हरणी देखील काही दिवस ठेवली होती गुरुदेवांनी तिथं. हा जो गुरुदेवांचा त्या प्राण्यांवर प्रेम आहे त्याच्यावरच हा मंदा त्यांनी लेख केला आहे, तो मला फार भावला, म्हणून मी तुमच्याबरोबर तो शेअर करायचा प्रयत्न केला. आता मागे मी बोललो आपल्याकडे, माझ्याकडे जवळ बारा वर्ष गुरुदेव शिवाजीनगर रेल्वे क्वार्टर्समध्ये येत होते. त्या काळात आमच्याकडे एक राणी नावाची कुत्री होती, गावठी कुत्री होती, आपल्या गुडघ्याएवढी तिची उंची होती, फार उंच वगैरे काही नव्हती. आणि आमच्या गुरुदेव आल्यानंतर ज्या खोलीमध्ये म्हणजे हॉलमध्ये गुरुदेवांचं वास्तव्य होतं असायचं, तर त्याच खोलीत आमची ही राणी कायम राहायची. आमचे वडील देखील, वडिलांचा पलंगावर त्यावेळेस तिथे होता, गुरुदेव आले की तो पलंग काढून टाकायचो आम्ही, तिथे कोच वगैरे ठेवून ती सगळी व्यवस्था करायचो त्याची. तर गुरुदेव आले की आम्ही एकदा त्या राणीला गुरुदेवांच्या दर्शनाला नेत होतो आणि मीच ते काम करायचो. आणि तिचे दोन्ही पाय थोडे पाठीमागे ओढले की तिचं डोकं बरोबर गुरुदेवाच्या समोर टेकायचं आणि मग या बाईसाहेब त्यांना दुसऱ्या खोलीत शिफ्ट करायचं. पण त्या काळात ही आमची राणी कधीही गुरुदेवांच्या हॉलमध्ये, गुरुदेवांचं जिथे वास्तव्य आहे तिथे अजिबात कधी गेलेली नाही. तिला एवढं कळायचं आता आपल्याला तिकडे जायचं नाही, आपण या इकडच्या खोलीत थांबायचं, अशी ती राणी होती माझ्याकडे. आणि त्यामुळे पंच्याहत्तरच्या आसपास तिचं वय झालेलं होतं. आणि एक एकेकाळी आम्ही आमच्या वडिलांनी तिथं गुरुचरित्राचा सप्ताह केला होता. आणि त्या सात दिवसात जिथं आमचे वडील देवाच्या खोलीत पोथी वाचायला बसायचे, तर त्याच खोलीत एका कोपऱ्यात ती बसून राहायची. सगळं पोथी वाचन ती ऐकायची काय. आणि सातव्या दिवशी समाप्ती झाल्यावर, सौराष्ट्र ब्राह्मण जेवण झाल्यावर रात्रीच्या वेळेस तिला त्रास व्हायला लागला. आणि रात्री तिला डॉक्टरांकडे नेल्यावर डॉक्टर म्हणले आता काही नाही, संपत आलेलं आहे, घरी घेऊन जा. आणि दुसऱ्या दिवशी पहाटे तिचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे सद्गुरूंचे आशीर्वाद ज्या ज्या प्राण्यांना मिळाले, हे मरण कसं आलं बघा, गुरुचरित्राचा पोथी ऐकत असताना तिला मरण आलेलं आहे. तर त्यामुळे त्या जीवाला देखील सद्गुरूंनी सद्गतीचा मार्ग मोकळा करून दिला असेल अशी मला खात्री आहे. आणि तशी मी विनंती पण सद्गुरूंना पत्र पाठवून केली होती. <laughs> म्हणजे गुरुदेव देखील त्याच्यावर एकदा असंच मी नंतर गेल्यानंतर <laughs> मला म्हणले काय तिच्या तेराव चौदा तुम्हाला बोलवतो का काय असं मला वाटतं, असं म्हणले होते. पण एक प्रेम असतंच. त्या आमच्या राणीने देखील गुरुदेवांचं प्रेम अनुभवलं होतं. हे सर्व प्राणीपात्रांवर आमच्या सद्गुरूंचं निस्सीम असं प्रेम होतं. आणि ते प्रेम तुमच्या माझ्या माणसांसारखं नाही आहे. त्या प्राण्यांना देखील सद्गती देण्याची त्यांच्या अंगात ताकद होती, मुक्ती देण्याची ताकद होती. आणि ती त्याचा वापर हा निश्चितपणे या अशा मुक्या जनावरांकरता देखील माझे सद्गुरू करत होते. हे फार वैशिष्ट्यपूर्ण असं आहे. हा जो अनुभव आहे तो गुरुदेवांचा हा जो स्वभावाचा कल आहे हे भक्तमंडळींना कळावं याकरता मी आपल्याला निवेदन केलं. आपण इथे थांबूया. श्री गुरुदेव दत्त.